नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
मिरजेत शिवसेना शिंदे गट युवा सेनावर खुनी हल्ला, हल्ल्यात हॉटेल मालक आणि त्यांची पत्नी जखमी. मिरजमध्ये आर्थिक देवाणघेवाणीतून शिवसेना शिंदे गट युवा सेना जिल्हा समन्वयक यांच्यावर खुनी हल्ला झाल्याची घटना काल रात्री घडली आहे. यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे युवा सेनेचे पदाधिकारी मतीन काजी यांच्यासह हॉटेल मालक आणि त्यांची पत्नी देखील गंभीर जखमी झाली आहे. मिरजेत रवींद्र येसुमाळी यांचा रस्सा नावाचे टाकळी रोड इथं हॉटेल आहे. हॉटेल मालक आणि एका कामगाराचा आर्थिक देवाणघेवाणीतून वाद सुरू होता. या वादातून अमन गोदड, सोहेल नदाफ, शंकर रिक्षावाला आणि शिव अतनीकर यांनी हॉटेलवर येत जोरदार राडा घातला. यावेळी हॉटेल मालक रवींद्र येसुमाळी आणि त्यांची पत्नी वैशाली येसुमाळी यांच्यावर कोयत्यानं हल्ला केला. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे युवा सेना पदाधिकारी मतीन काजी यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला असता हल्लेखोरांनी मतीन काजी यांच्यावर देखील कोयत्यानं हल्ला केलाय. यामध्ये मतीन काजीसह तिघे गंभीर जखमी झालेत. दरम्यान दोन गटात झालेल्या या हल्ल्यामुळे मिरजेत मध्यरात्री मोठ्या प्रमाणावर जमाव देखील जमला होता. परंतु पोलिसांनी लाठीमार करून जमावाला पांगवलं. जखमी झालेल्या तिघांवर रुग्णालयात उपचार सुरू असून हल्लेखोर मात्र अद्याप पसार आहेत.